दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलीस दलातर्फे मुद्देमाल हस्तांतरण व पोलीस पाल्य गुणगौरव सोहळा संपन्न झाला. Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून पोलीस मुख्यालय Nashik ग्रामीण आडगाव येथे मुद्देमाल हस्तांतरण व पोलीस पाल्य गुणगौरव सोहळा तसेच गुन्ह्यातील उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी Nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जिल्ह्यातील पोलीस ठाणेनिहाय गुन्ह्यात जप्त करण्यात आलेला मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना हस्तांतरित करण्यात आला. Nashik ग्रामीण जिल्ह्यातील चाळीस पोलीस ठाणेनिहाय दाखल झालेले मालाविरुद्धचे गुन्ह्यांमधील उघडकीस आलेल्या गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला दोन कोटी चोपन्न लाख रुपये किमतीचा विविध मुद्देमाल, सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन, चारचाकी व दुचाकी वाहने, मंदिर चोरीमधील आभूषणे इत्यादी संबंधित तक्रारदारांना हस्तांतरित करण्यात आला. तसेच सायबर crime चे गुन्ह्यांमधील ऑनलाईन फसवणूक झालेले जिल्ह्यातील विविध तक्रारदारांना सुमारे पंच्याऐंशी लाख रुपये प्रतिकात्मक पद्धतीने हस्तांतरित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी Nashik ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पाल्य यांनी इयत्ता दहावी व बारावी व उच्च शिक्षणामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पोलीस पाल्यांचा गुणगौरव यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यात एकूण बावीस पोलीस पाल्यांना शैक्षणिक क्षेत्रात विशेष प्रावीण्य तसेच खेळ, कला आणि अन्य क्षेत्रात राज्य व राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलेल्या एकूण बारा पोलीस पाल्यांना प्रशस्तीपत्रक व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी उपस्थित नागरिकांना मालाविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी नागरिकांनी कोणती दक्षता घ्यायची याबाबत संबोधित केले. गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेला किमती मुद्देमाल हा तक्रारदारांना परत मिळाल्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. दरम्यान मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेऊन पोलीस दलास सहकार्य करावे असे आवाहन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नागरिकांना केले. यावेळी Nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्यासह जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच जिल्हा अभिलेखावरील दाखल गुन्ह्यांतील फिर्यादी, तक्रारदार, पोलीस पाल्य व कुटुंबीय, पत्रकार बांधव हे उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.